श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी बाहेर जाऊन पूजा करणे, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष वडाची पूजा करणे शक्य नसेल तर घरीच वडाच्या झाडाचे चित्र काढून आपण पूजा करू शकतो. या दिवशी वडाच्या फांदीची पूजा करणे किंवा वडाच्या छोट्या रोपाची पूजा करणे याला मान्यता नाही.
वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाच्या खोडामध्ये श्री हरिविष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि याला सावित्री मातेचे रूप मानले गेलेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तसेच संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते आणि म्हणूनच ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या झाडाची पूजा केली जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी तर यासाठी ही पूजा केली जाते. परंतु आपल्या जवळपास वडाचे झाड नसेल आणि जॉबमुळे वगैरे जर आपल्याला तितका वेळ नसेल की आपण दूर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करू, तर घरीच आपण ही पूजा करू शकतो. आता ही आपण पूजा घरी कशी करावी तर हीच माहिती आपण आता पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला या दिवशी नवीन साडी नेसायची आहे. परंतु नवीन साडी घेणे आपल्याला शक्य नसेल तर आपल्याकडे जी साडी आहे ती आपण नेसू शकतो. फक्त चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची ती साडी नसावी. वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग मानलेला आहे. त्यामुळे आपल्याला शक्य झाले तर आवर्जून पिवळ्या रंगाची साडी नेसावी. यानंतर आपल्याला साजशृंगार करायचा आहे. गळ्यामध्ये मंगळसूत्र, हातामध्ये हिरव्या बांगड्या, आपल्याला आवर्जून हिरव्या आणि काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. भांगामध्ये सिंदूर, पंजन, तर असा आपल्याला जितका साजशृंगार करता येईल तितका आपल्याला साजशृंगार करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता आपल्याला यासाठी साहित्य काय काय लागणार आहे तर साहित्य लागणार आहे ते म्हणजे आपण घरी पूजा करणार आहोत त्यामुळे आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू, पाणी, तांदूळ, पंचामृत, सुपारी, साखर, निरंजन. निरंजन यामध्ये आपण तेल किंवा तुपाचा वापर करू शकतो. त्यानंतर वस्त्रमाळ, सुतधागा, अगरबत्ती, फुले, त्यानंतर फळे, फुलांचा हार आपल्याला घ्यायचा आहे. तसेच नैवेद्यासाठी पुरणपोळी किंवा गूळ खोबरे, साखरेचा नैवेद्य आणि वडाची ओटी भरण्यासाठी ओटीचे साहित्य. मग यामध्ये आपण ब्लाऊज पीस, गहू, नारळ, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम अशा वस्तू घेऊ शकतो आणि आवर्जून आंबासुद्धा घ्यायचा आहे. तसेच सौभाग्यवान घ्यायचा आहे. यामध्ये बांगड्या घेऊ शकतो किंवा आरसा किंवा टिकली पॉकेट, काळे मणी, तर असं एक सौभाग्यवान घेऊ शकतो. तसेच आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे वडाच्या झाडाचे चित्र जे आहे तर ते लागणार आहे, कारण आपण घरी पूजा करणार आहोत, त्यामुळे वडाच्या झाडाच्या चित्राची आपल्याला पूजा करायची आहे. बऱ्याच जणी काय करतात, छोटं वडाचं जे रोप आहे तर ते आणतात, त्याची पूजा करतात, परंतु याचे आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही, कारण वडाच्या मोठ्या झाडाची पूजा करावी असे सांगितलेले आहे. जे झाड 10 वर्ष जुने आहे तर अशा झाडाची पूजा ही वटपौर्णिमेला केली जाते. मग आपल्याला छोट्या रोपाची पूजा या दिवशी अजिबात करायची नाही, त्याऐवजी आपल्याला वडाच्या झाडाचे चित्र काढायचे आहे. तसेच फांदीची सुद्धा या दिवशी पूजा बऱ्याच जणी करतात, परंतु आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये या गोष्टीला अजिबात मान्यता नाही आणि वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडणे याला सुद्धा मान्यता नाही. त्यामुळे फांदीची पूजा चुकूनही करायची नाही, नाहीतर आपल्याला या पूजेचे कोणतेही फळ मिळत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण हे सर्व साहित्य घेतलं, त्यानंतर ज्या ठिकाणी आपण ही पूजा करणार आहोत तर भिंतीजवळच आपल्याला ही पूजा करायची आहे, जेणेकरून वडाच्या झाडाचे चित्र आपल्याला भिंतीला टेकून असं उभं करता येईल. आता आपल्याला त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्याच्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, सर्व साहित्य आपल्याला जवळ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिव्याची पूजा करायची आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा घ्यायचा, तो त्या पाटावरती किंवा चौरंगावरती आपण जे घेतलेला आहे त्यावरती एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती ठेवायचा. त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचं. तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची एका बाजूला पूजा करायची आहे. यासाठी आपल्याला सुपारी घ्यायची आहे किंवा आपण जरी आपल्या देवघरातील गणपतीची मूर्ती घेतली तरीसुद्धा चालेल. या सुपारीला सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका बाजूला ही सुपारी ठेवायची आहे, तिला हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला वडाच्या झाडाचं जे चित्र आहे तर ते भिंतीला टेकून आपल्याला उभं करायचं आहे. आता आपण जेव्हा प्रत्यक्ष वडाची पूजा करतो त्यावेळेला आपण त्या वडाच्या झाडाला सर्वप्रथम जल अर्पण करतो. आता आपल्याला काय करायचं तर एका फुलाच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं पाणी या चित्रावरती आपल्याला शिंपडायचं आहे. चित्रामध्ये ज्या ठिकाणी वडाचं खोड आहे तर त्याच्या खालचा भाग म्हणजे ज्याप्रमाणे आपण प्रत्यक्ष वडाला मुळाशी पाणी अर्पण करतो त्याप्रमाणे आपल्याला हे पाणी फुलाच्या साहाय्याने शिंपडायचं आहे. त्यानंतर थोडेसे पंचामृतसुद्धा आपल्याला शिंपडायचे आहे. यानंतर काय करायचं आहे तर त्या चित्राला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. वस्त्रमाळ जी आहे तर ती घालायची आहे. फुलांचा हार आपल्याला घालायचा आहे. यानंतर आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा अर्पण करायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे. नैवेद्यामध्ये या दिवशी हरभरा डाळ या नैवेद्याचा मान आहे, त्यामुळे हरभरा डाळ सुद्धा अर्पण करायची. तसेच पुरणपोळीचा नैवेद्य किंवा गुळ खोबरे साखर असाही नैवेद्य आपण ठेवू शकतो. यानंतर आपल्याला त्या चित्रासमोर आपल्याला ओटी ठेवायची आहे. म्हणजे काय तर वटसावित्रीची आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता यामध्ये आपण गहू आणि आंब्याने खास करून या दिवशी ओटी भरायची असते. ब्लाऊज पीस ठेवायचा, त्यावरती गहू आणि आंबा ठेवायचा. यासोबत आपण इतरसुद्धा ओटीचं साहित्य ठेवू शकतो, जसं की नारळ असेल, त्यानंतर खोबरे असेल, हळकुंड, त्यानंतर आपण बदाम, तर असं जे ओटीचं साहित्य आहे तर ते आपण ठेवू शकतो. परंतु आंब्याने आणि गव्हाने ओटी भरण्याला या दिवशी अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे ओटीमध्ये या दोन ज्या वस्तू आहेत तर त्या असायलाच हव्यात. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण ही ओटी भरतो त्यानंतर आपल्याला या वडाच्या झाडाला, म्हणजे जेव्हा आपण वडाच्या झाडाला सूत धागा गुंडाळतो, परंतु आपण आता चित्राची पूजा करत आहोत, त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे तर सूत धागा घ्यायचा आणि आपल्या हाताची जी बोटे आहेत तर त्याभोवती आपल्याला 7 वेढे त्या धाग्याचे करून घ्यायचे आहेत. कारण आपण वडाच्या झाडाला 7 फेरे मारत असतो, त्याप्रकारे 7 वेढे त्या धाग्याचे करून घ्यायचे आणि चिकट टेपच्या साहाय्याने आपल्याला हे जे वेढे आपण करून घेतलेले आहेत तो धागा त्या चित्रामध्ये ज्या ठिकाणी खोड आहे तर त्या ठिकाणी आपल्याला चिकटवायचं. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला त्या चित्रातील वडाच्या झाडाला अशा प्रकारे हा सूतधागा जो आहे तर तो गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्या ठिकाणी तो चिकटवायचा आहे. आता यानंतर आपल्याला ज्या सौभाग्यवती आहेत, आपल्याला शक्य असेल तर आपण 5 जणींना घरी बोलवायचं आहे आणि त्यांची ओटी भरायची आहे. आता त्यांची ओटी भरताना आपण ती आंब्याने आणि गव्हाने भरायची आहे. आता काही भागामध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी जी ओटी भरली जाते, म्हणजे वडाच्या असेल किंवा एखाद्या सौभाग्यवतीची, तर ती वडाच्या पानावरती 5 किंवा 7 फळे ठेवतात किंवा फळांच्या फोडी ठेवतात. आता आपली जशी पद्धत आहे त्याप्रमाणे करायचं आहे. काही भागामध्ये आपण जशी इतर वेळेला ओटी भरतो तशी ओटी भरली जाते आणि त्यामध्ये गहू आणि आंबा ह्या गोष्टी ठेवल्याच जातात. तर काही भागांमध्ये वडाच्या पानावरती फळे ठेवून ओटी भरली जाते. तर आपल्या पद्धतीनुसार आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायची आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला वटसावित्रीची जी कथा आहे तर ती सर्वांनी ऐकायची आहे. तसेच यानंतर उपवास जो आहे तर तो सोडला जातो. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी जी पूजा आहे तर ती करू शकतो आणि आपण सौभाग्यवान जे आहे तर ते सुद्धा या ओटीमध्ये अर्पण करू शकतो. म्हणजे सौभाग्यवान म्हणजे काय तर बांगड्या असतील, मंगळसूत्र असेल, असं कोणतं आपण जे सौभाग्यवान आणलेलं असेल तर ते सौभाग्यवान सुद्धा आपल्याला या दिवशी त्या वडाच्या झाडाला म्हणजेच आपल्याला त्या वडाच्या चित्रासमोर ठेवायचं आहे.